नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. गोकुळनगर कात्रज कोंढवा रोड येथील राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थी आणि शिक्षक यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन साजरे केले. यावेळी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक समीर शेंडे आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच विद्यालयाच्या वतीनं कात्रज अग्निशमन दलाच्या जवानांबरोबर देखील रक्षाबंधन यावेळी साजरी करण्यात आली. पोलीस असतील किंवा अग्निशमन दलाचे जवान असतील, हे आपल्या संरक्षणासाठी चोवीस तास कार्यरत असतात. आपणही त्यांचे काहीतरी देणे लागतो. या उद्देशानं राधाकृष्ण प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नागनाथ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभागाचे प्रमुख अशोक शेंडगे यांच्या नियोजनातून आज भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आणि कात्रज अग्निशमन दल या ठिकाणी रक्षाबंधन साजरी करण्यात आली. यावेळी अग्निशमन दलाचे प्रभारी sub officer Santosh Bhilare, leading fireman Bharat Bharti, fire engine driver Shekhar Erphule, fireman Aniket Pawar, Pratik Shirke, Abhishek Khatpe, Ramdas Shinde हे जवान उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना अग्निशमन दलाच्या वतीनं शैक्षणिक साहित्य देखील वाटप करण्यात आले. यावेळी राधाकृष्ण विद्यालयाचे रवींद्र ढाकणे, रवी कोपणर, भाग्यश्री खोपडे, अश्विनी सुतार, रुचिता पवार, अश्विनी जाधव इत्यादी शिक्षक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.